अरिहंत गारमेंट्समुळे महिलांना रोजगाराचे नवे दालन. कोगनोळीत सुमारे कोटींची गुंतवणूक, 100 महिलांना रोजगाराची संधी. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आणि स्थानिक पातळीवर रोजगारनिर्मितीसाठी अरिहंत गारमेंट्स हे उद्योग एक वरदान ठरत आहे. उद्योजक राजगोंडा टोपण पाटील यांनी सुमारे 1 कोटी रुपयांची भरीव गुंतवणूक करून हा गारमेंट उद्योग उभारला असून सध्या या ठिकाणी 70 महिला व चार पुरुष कामगार कार्यरत आहेत. वाढत्या कामाच्या मागणीमुळे आणखी 100 महिलांची तातडीने गरज असल्याची माहिती त्यांनी दिली. या गारमेंटमध्ये शिक्षित मुली व महिलांना प्राधान्य देण्यात येत असून त्यांना व्यावसायिक प्रशिक्षण देण्याची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. प्रशिक्षण काळात संबंधित महिलांना दरमहा 6,000 रुपये मानधन दिले जाणार आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना कायमस्वरूपी काम देण्यात येऊन पगारात टप्प्याटप्प्याने वाढ करण्यात येणार आहे. सध्या येथे कार्यरत महिलांना त्यांच्या कामाच्या कौशल्यावर आधारित दरमहा 15,000 रुपयांपर्यंत वेतन मिळत आहे. सकाळी 9 ते सायंकाळी 5.30 या वेळेत कामकाज सुरू असते. सुरक्षित, शिस्तबद्ध व महिलांसाठी अनुकूल वातावरणात काम करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. कोगनोळी, निपाणी परिसरातील अनेक महिला सध्या या गारमेंटमध्ये कार्यरत असून त्यांचे नियमित उत्पन्न सुरू झाले आहे. उत्पन्नासोबतच महिलांनी स्वतःच्या पायावर उभे राहावे, त्यांच्यात उद्योगशीलता निर्माण व्हावी आणि भविष्यात त्यांनी स्वतःचे उद्योग सुरू करावेत, हीच अरिहंत गारमेंट्समागील मुख्य भूमिका असल्याचे राजगोंडा टोपण पाटील यांनी सांगितले. ज्या महिलांना रोजगाराची गरज आहे, त्यांनी तात्काळ गारमेंटमध्ये संपर्क साधावा, असे आवाहनही त्यांनी केले आहे.
रितिका traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, शेड पोल, बायसन, प्लॉटिंग पोल, लॅमिनेशन दरवाजे. Cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.